तो प्रोग्राम अच्छे से हो गया सब होने के बाद में जिसने प्रोग्राम रखा था उसको पर्सन लोग ने बुला, बुला, बुला के गाली दिया बुला के गाली दिया अपने बुला के गाली दिया कि तुमने इनको स्टेज पर चढ़ाया कैसा जहिर शेख को इम्तियाज को इनकी औकात किया कि ये सोनिया पाटिल है कौन रमागण पाटील हे तो उन्होंने ऐसा कहा अनधिकृत बांधकाम कर रहा उन्होंने ऐसा नहीं बताया कि वो एक नगर सेविका के पति है इसका मतलब कहीं ना कहीं बहुजन विकास आघाडी के वरिष्ठ नेता कार्यकर्ता को दबाने की कोशिश कर रहे हैं करके दिखाते बोले उनको टॉप टेन महाराष्ट्र न्यूज चैनल मधून मीदीपकोटेकर काल बहुजन विकास आघाडीचे स्थायी सभापती प्रशांत राहुल यांच्यावरती हल्ला केला अशी बातमी व्हायरल झाली प्रसारित झाली परंतु त्याच्या मागचं नेमके सत्य काय आहे आपण जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीचा दारुण पराभव का झाला याचं विश्लेषण नेहमीच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो बहुजन विकास आघाडीचे सर्वे सर्व हितेंद्र ठाकूर नेहमीच म्हणतात की माझा विजय हा माझ्या कार्यकर्त्यांमुळेच होतो परंतु कुठे ना कुठेतरी याच कार्यकर्त्यांची आज बहुजन विकास आघाडीमध्ये घुसमट होते हाच काहीसा प्रकार होता जाणून घेऊया असं नेमकं काय घडलं की प्रशांत राऊत यांना मारहाण झाली असं ते, ते म्हणताय त्याच्या मागचा नेमकं सत्य काय आहे हे जाणण्यासाठी आज आपण इम्तियाज शेख यांच्याकडे आलेलो हो। आहोत जी नेमकं काय घडलेलं आहे तुमच्यावर देखील आता गुन्हा दाखल झालेला आहे प्रशांत राऊतांनी तुमच्यावरती आरोप केलेला आहे की सोनिया पाटील आणि तुम्ही त्यांच्याकडे गेलात त्यांना बोलवलं आणि त्यांना मारहाण केली गेली, -गेली। नेमकं काय प्रकरण नाही गलतो अक्षर बाब करण्या बुला कि आम्हाला कार्यकर्ते भी तीस उनको रमकांत पाटील बुलाया कि आप लोग के तुमको तकलीफ क्या हम कार्यकर्ता से हम लोग भी बहुजन विकास अगाड़ी का ही काम कर रहे हैं अभी गए संडे को यहाँ पे एक प्रोग्राम था जिसमें वरिष्ठ लोग कोई यहाँ पे था नहीं सब लोग बाहर कुछ काम से गए थे तो अप्पा जी यहाँ पे आए थे प्रोग्राम में मैत्री प्रतिष्ठान में ये प्रोग्राम रखा था तो उस टाइम पे कोई बड़े लोग थे नहीं तो अपा के साथ में हम लोग स्टेज पे चढ़ गए स्टेज पे चढ़ने के बाद में जो भी हमारा वहाँ सत्कार वगैरह जो हुआ तो प्रोग्राम अच्छे से हो गया सब होने के बाद में जिसने प्रोग्राम रखा था

किसके भी सामने अनाब शराब कुछ भी बगता ही है तो हम लोग करें क्या उसके लिए तो यही पूछने के लिए हम लोग कल गए थे तो जो सर रमन पाटिल ने उसको पूछा कि तो, तो तकलीफ क्या है क्यों तुम ऐसा हमारी बेचैती करते हो तो तुम्हारी औकात क्या है ऐसा बोला उसने जैसा औकात बोला तो उसके पास थोड़ा बहुत हो गया बातचीत बाचा बातचीत बाकी कुछ बड़ा बात इसमें है नहीं मगर मेरा बोलना एक ही है कि हम कार्यकर्ता बहुजन विकास अघाड़ी के है तो हमारे वरिष्ठ को भी समझना मांगता है कि हमारी तकलीफ क्या है कार्यकर्ता की और हमारे जो पर्सनल उद्योग हमेशा उसका एक ही बोलना है कि पूरा नंबर नंबर सॉरी मेरे अंडर में वो मैं अकेला ही देखूंगा नगर सेवक तुम सिर्फ नाम के लिए उनके पास कोई समस्या भी लेके जाएगा तो भी तक तो उसको तकलीफ होता है कि समस्या उनके पास लेके नहीं जाने का समस्या मेरे पास ही लेके आने का अभी बहुजन विकास आघाड़ी के जो वरिष्ठ नेता है जैसे आजू पाटिल है राजू पाटिल है

कल पुलिस स्टेशन में प्रशांत राउत ऐसा बोल रहे थे कि जब उनको पत्रकार सोनिया पूछा कि ये है ये रमाकांत पाटील है कोणसा काय अनधिकृत बांधकाम वो एक नगर सेविका के पती है। इसका मतलब कहीं ना कही बहुजन विकास आघाडी के वरिष्ठ नेता कार्यकर्ता को दबाने की कोशिश कर रहे और करके करके उनको काम चालू है उनका तो करू आपण एकंदरीत जर पाहिला तर प्रशांत राऊत स्थायी समितीचे अध्यक्ष प्रशांत राऊत नेहमीच असं म्हणतात की मी या सहा वॉर्डचा बॉस आहे असं असताना हितेंद्र ठाकूर कधीच असं म्हणाले नाही या उलट जर आपण पाहिलं तर हितेंद्र ठाकूर नेहमीच म्हणतात की कार्यकर्ता हाच माझा देव आहे ठाकूर साहेब जर कार्यकर्ता तुमचा देव आहे तर याच कार्यकर्त्यांना कुठे ना कुठेतरी दिवसण्याचा प्रयत्न केला जातोय असा असताना बहुजन विकास आघाडीमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून सोनिया पाटील असतील जहीर शेख असतील हे आपल्या रक्ताचं पाणी करून पक्षासाठी काम करतात पक्ष मोठा करण्याचं काम करत असतात असं असताना जर एखादा व्यक्ती त्यांची लायकी काढत असेल किंवा त्यांना हिनवत असेल तर कुठे ना कुठेतरी त्यांचा भावनेचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आणि काल तोच प्रकार नेमका घडला त्यामध्ये आपण जर पाहिला तर प्रशांत राऊत यांच्याविषयी या सहा वॉर्डमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि त्याचाच कुठे ना कुठेतरी जो फटका आहे तो लोकसभेच्या निवडणुकीला बहुजन विकास आघाडीला सामोरे जावं लागला आता यात पाण्यासारखं ठरेल की बहुजन विकास आघाडीचे जे वरिष्ठ नेते आहेत ते याच्यामध्ये काय भूमिका घेतील बहुजन विकास आघाडीचे सर्वे सर्व हितेंद्र ठाकूर याच्यामध्ये काय भूमिका घेतील हितेंद्र ठाकूर आपल्या नगरसेवकाचा बचाव करतील की जो कार्यकर्ता ज्या कार्यकर्त्याला हितेंद्र ठाकूर देव मांडतात त्याच्या पाठीशी उभे राहतील टॉप टेन महाराष्ट्र न्यूज वसईरा